नमस्कार, आपण ग्रहांचे योग बघणार आहोत. यापूर्वी आपण भावानुसार होणारे योग पाहिले, जसं युती असेल, नवपंचम असेल, षडाष्टक असेल. आता प्रत्येक ग्रहापासून होणारे योग आपल्याला बघायचे आहे. हे सगळे प्रकार जे आहे ते राजयोगामध्ये येतात. मग ते रवीपासून होणारे योग असेल, चंद्रापासून होणारे योग असेल, मंगळाचे योग, बुधाचे योग, पंचमहापुरुष योग असे अनेक प्रकारचे योग या ठिकाणी होत असतात. त्यापैकी आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे ते म्हणजे raviche_yog. raviche_yog म्हटल्यानंतर रवीपासून होणारे योग. मग रवीपासून होणारे योगांमध्ये सर्वात महत्त्वाचे आणि पहिले तीन योग आहे ते म्हणजे वेशी, वाशी आणि उभयचारी असे तीन योग आहे. तिन्ही योगांच्या पत्रिका मी या ठिकाणी मागे फळ्यावर मांडलेल्या आहे. पहिला जो योग आहे तो वेशी योग आहे, दुसरा जो योग आहे तो वाशी योग आहे आणि तिसरा जो योग आहे तो उभयचारी योग आहे. या ठिकाणी दोन योग आपण महत्त्वाचे समजून घेऊया, वेशी आणि वाशी. उभयचारी म्हणजे या दोन्ही योगांचं एक एकत्रीकरण आहे. मग याचे होणारे प्रकार आपण पुढच्या व्हिडिओत बघू. या व्हिडिओमध्ये फक्त हे योग कशा प्रकारे तयार होतात आणि याचं फळ काय आहे. आता रवीचे योग आहेत म्हटल्यावरती या वेशी आणि वाशी आणि उभयचारी या योगामध्ये सर्वात महत्त्वाचा ग्रह कोणता ठरणार आहे तर तो रवी ठरणार आहे. आणि या रवीपासून हा योग काय केला जाणार आहे, पाहिला जाणार आहे, म्हणून रवी महत्त्वाचा आहे.
नमस्कार. आपल्याला jyotish शिकायचं आहे, आपल्याला ज्योतिषशास्त्राची आवड असो किंवा आपल्याला प्रोफेशनल ज्योतिषी व्हायचं असो, त्यासाठी वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठानचे ऑनलाईन आणि ऑफलाईन ज्योतिष वर्ग सुरू आहेत. यामध्ये पहिला कोर्स हा ज्योतिष प्रबोध, दुसरा फलारेश वर्ग म्हणजे ज्योतिष विशारद आणि तिसरा ज्योतिष प्रवीण असे कोर्सेस उपलब्ध आहे. हे कोर्सेस केल्यानंतर आपल्याला उत्तम प्रकारे पत्रिका बघता येते, आपल्याला ज्योतिष मार्गदर्शन करता येतं. अधिक माहितीसाठी नव्याण्णव बावीस तेहतीस एकोणपन्नास बावीस या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद.
आता पहिला बघूया आपण वेशी योग. वेशी योग म्हणजे काय तर रवीच्या द्वितीयामध्ये.
पुन्हा एकदा सांगतो, रवीच्या द्वितीय स्थानामध्ये म्हणजे रवी ज्या स्थानात असेल तिथून दुसऱ्या स्थानामध्ये. या ठिकाणी रवी नवमात लिहिलाय म्हणजे नवमापासून दुसरं दशम. हाच जर रवी षष्ठात असेल तर षष्ठापासून दुसरं सप्तम. हाच रवी तृतीयात असेल तर तृतीयापासून दुसरं चतुर्थ. तर रवीपासून दुसऱ्या स्थानामध्ये चंद्राशिवाय, म्हणजे या ठिकाणी चंद्र नकोय, चंद्र असेल तर हा योग होणार नाहीये. व्याख्या पुन्हा समजून घ्यायची आहे आपल्याला. रवी, रवीच्या द्वितीयात चंद्राशिवाय इतर ग्रह, मग चंद्राशिवाय इतर ग्रह म्हणजे कोणते? तर मंगळ येणार आहे, बुध येणार आहे, गुरु येणार आहे, शुक्र येणार आहे आणि शनी येणार आहे. या पाच ग्रहांचा विचार या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे रवीच्या द्वितीयामध्ये चंद्राशिवाय हे ग्रह असतील इतर ग्रह, तर हा वेशी नावाचा योग होणार आहे. रवीच्या द्वितीयामध्ये चंद्राशिवाय, हे बघा या पत्रिकेमध्ये मी वेशी योग तयार केलेला आहे. या ठिकाणी रवी आहे नवम स्थानात, नवम स्थानापासून पुढचं स्थान म्हणजे दशम स्थान. या दशम स्थानामध्ये बघा चंद्र नाही लिहिलेला इकडे, चंद्राशिवाय इतर ग्रह आहे. कोणते आहेत? तर मंगळ आहे, बुध आहे, गुरु आहे, शुक्र आहे आणि शनी आहे. हे पाच ग्रह जर असतील तर वेशी नावाचा योग होतो. आता इथे पाच लिहिले कारण पाच ग्रह असू शकतात असं म्हणतो आपण. प्रत्येक वेळेला हे पाचही ग्रह असतील असं नाही. कधी एकटा बुध असेल, कधी एकटा मंगळ असेल, कधी एकटा गुरु असेल, किंवा कधी दोघं असतील, चंद्र काय मंगळ आणि बुध, मंगळ आणि शुक्र, कधी तिघं असतील. म्हणजे एक असो, दोन असो, तीन असो, त्याने फरक पडणार नाहीये. वेशी योग तयार होईलच रवीच्या द्वितीयात यांच्यापैकी कोणताही ग्रह असेल तर, मग तो एक असो किंवा जास्त असो, तिथे वेशी योग तयार होणार आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या की रवीच्या द्वितीयामध्ये चंद्राशिवाय इतर ग्रह असतील तर जो योग होतो त्या योगाला वेशी योग असं म्हणतात. मग या ठिकाणी चंद्र येणार नाहीये. आता बघा या तिन्ही योगांमध्ये चंद्र घेतलेला नाहीये, का बरं माहिती आहे का? तर रवीच्या जवळ चंद्र आला ना तर दोघांचं बल कमी होतं.
बघा, चंद्र अमावस्येच्या जवळ येतो त्यावेळेला काय म्हणूया आपण, फारसा चांगला तो शुभ नसतो, त्यामुळे इथे तो घेतलेला नाहीये की रवीच्या जवळपास जर चंद्र आला तर ते अशुभ परिणाम होतात, म्हणून चंद्र घेतलेला नाहीये. चंद्र रवीपासून जेवढा लांब असतो तेवढा तो शुभ असतो, हे लक्षात घ्या. म्हणून पौर्णिमेचा चंद्र रवीच्या सप्तमात असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. इथे महत्त्वाची गोष्ट आपल्याला एक घ्यायची आहे. पहिला योग वेशी योग आणि वेशी योगाची व्याख्या रवीच्या द्वितीयामध्ये चंद्राशिवाय इतर ग्रह असतील. इतर ग्रह म्हणजे मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, एक किंवा अनेक ग्रह जर असतील तर वेशी नावाचा योग होणार आहे. एवढं सिंपल आहे. मग रवी कोणत्याही स्थानात असो तिथून पुढे तो योग आपल्याला बघता येईल. मग आता याचं फळ काय मिळणार आहे? एक तर हा राजयोग आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काय, तर राजयोगाची फळं ही चांगलीच असतात. आता ते द्वितीय स्थानाचा विचार केलेला आहे. मग द्वितीय स्थानाचा विचार केला आहे म्हटल्यानंतर काय म्हणता येईल आपल्याला, याचा परिणाम हा कशावर होणार आहे, तर हा पैशावर होणार आहे, हा धनावर होणार आहे. म्हणजे असा व्यक्ती श्रीमंत असेल, हुशार असेल, प्रसिद्ध असेल. द्वितीय स्थानातून आपण बोलणं पाहतो, त्यामुळे त्याच्याकडे वाक चातुर्य असेल. रविवरनं आपण प्रसिद्धी पाहतो, त्यामुळे हा माणूस प्रसिद्ध असेल असं आपण म्हणू शकतो. मग पहिला योग काय आहे, रवीच्या द्वितीयामध्ये चंद्राशिवाय इतर कोणताही ग्रह असेल, मग त्याच्यामध्ये मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, तर वेशी नावाचा योग होतो. हा रवीचा योग आहे. तर हा झाला वेशी योग. याचे प्रकार आहे, एक शुभवेशी आणि दुसरा पापवेशी. तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.
व्हिडिओ लाईक करा, आपलं mahajan_panchang हे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी त्यासाठी व्हिडिओ शेअर करा.
या ठिकाणी दुसरा योग बघूया, वाशी योग. वाशी योग इथे सुद्धा तीच व्याख्या आहे की रवीचे द्वितीयाच्या ऐवजी बाराव्या घरामध्ये म्हणजे व्ययात. इथे फक्त द्वितीय स्थान बदललं आहे आणि व्ययस्थान केलेलं आहे. म्हणजे काय होणार आहे की रवीच्या व्ययस्थानामध्ये म्हणजे रवी ज्या घरात आहे त्याच्यापासून बाराव्या स्थानामध्ये चंद्राशिवाय पुन्हा इथेही चंद्र घेतलेला नाहीये.
चंद्राशिवाय इतर कोणतेही ग्रह असतील, मग त्याच्यामध्ये मंगळ, बुध, गुरु, शुक्र आणि शनी असतील, एक किंवा अनेक ग्रह ते असतील, तर त्या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, वाशी नावाचा योग होणार आहे. मग रवी ज्या घरात आहे तिथून बाराव्या घरात, रवी अष्टमात असेल तर हे ग्रह सप्तमात येतील, रवी दशमात असेल तर हे ग्रह नवव्या घरात येतील, म्हणजे मागच्या घरात म्हणजे व्ययस्थानामध्ये हे ग्रह असणार आहे. याला आपण वाशी योग असं म्हणतो. मग चंद्राशिवाय इथे सुद्धा चंद्र नकोय, रवीच्या कोणत्याही योगामध्ये चंद्र नकोय. आणि पुढे जेव्हा आपण चंद्राचे योग बघणार आहोत तेव्हा तिथे पण रवी नकोय, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर रवी ज्या घरात असेल तिथून बाराव्या घरामध्ये जर हे ग्रह असतील तर वाशी नावाचा योग होणार आहे. म्हणजे रवीचे महत्वाचे दोन योग, पहिला वेशी आणि दुसरा वाशी. त्याच्यानंतर बारावं स्थान आहे, मग पुन्हा या सगळ्या गोष्टी येतील, प्रसिद्धी असेल, ओळख असेल. फक्त इथे एक आहे की हा व्यक्ती खर्चिक असेल, जास्त खर्च करणारा असेल, पण खर्च करणार म्हणजे त्याच्याकडे तेवढे पैसे पण असणार, पैसे पण त्याला मिळतील आणि तो खर्च करेल मोठ्या प्रमाणात. मग प्रसिद्धीसाठी असेल, मोठेपणासाठी असेल, या सगळ्या गोष्टींसाठी हा व्यक्ती खर्च करत असेल, ही गोष्ट आपण या ठिकाणी बघू शकतो. तर अशा प्रकारे आपण रवीचा पहिला योग वेशी पाहिला आणि दुसरा योग कोणता पाहिला, वाशी पाहिला. आता तिसरा योग आहे, इथे उभयचारी लिहिलंय, म्हणजे काय तर या दोन्ही योगांचं एकत्रीकरण, या दोन्ही योगांचं एकत्रीकरण. मग काय आहे दोन योग, तर एका ठिकाणी सांगितलंय द्वितीय स्थानात आणि दुसऱ्या ठिकाणी सांगितलंय द्वादश स्थानात. इथे सांगितलंय दोन्ही स्थानात, म्हणजे रवी ज्या घरात आहे त्याच्या द्वितीयात आणि द्वादश स्थानात, म्हणजे द्वितीयात आणि व्ययात चंद्राशिवाय इतर ग्रह असतील तर, इतर ग्रह म्हणजे कोण, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी. मग काही ग्रह इकडे असतील किंवा काही ग्रह तिकडे असतील तर उभयचारी नावाचा योग येतो. म्हणजे इथे पैसे जास्त मिळतील, इकडे खर्च जास्त होईल, इकडे मिळतील पण आणि खर्च पण होईल, प्रसिद्धी पण मिळेल, सगळ्या गोष्टी या मिळतील. हे राजयोग आहे, हे रवीचे योग आहे, वेशी, वाशी आणि उभयचारी. उभयचारी पुन्हा एकदा मी सांगतो, रवी ज्या घरात असेल त्याच्या द्वितीयात काही ग्रह असावे आणि व्ययस्थानात काही ग्रह असावे फक्त त्या ठिकाणी चंद्र असू नये. तर अशा प्रकारे हे तीन योग रवीचे आपण या ठिकाणी पाहिले, वेशी, वाशी आणि उभयचारी. आता या तिन्ही योगांचे प्रकार पडतात शुभ आणि पाप, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद.